ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रामभक्तांच्या मांदियाळीने इचलकरंजी राममय, महाआरती, मिरवणूक, महाप्रसाद वाटप करून दीपोत्सव. अयोध्येतील प्रभू श्री राम मंदिर प्राण प्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहर आणि पंचक्रोशीत धार्मिक विधीबरोबरच विविध कार्यक्रम राबवण्यात आले. श्रीराम प्रतिष्ठापनेच्या पूर्वसंध्येला आमदार प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखाली काळा मारुती भक्त मंडळाच्या वतीनं काढलेली शोभायात्रा तर सोमवारी सकाळी संयुक्त मंगळवार पेठ व संजय तेलनाडे फाउंडेशनच्या वतीनं काढलेल्या भव्य शोभायात्रेमुळे इचलकरंजी शहरामध्ये राम भक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली.
सोमवारी सोहळ्याच्या दिवशी संयुक्त मंगळवार पेठ व संजय तेलनाडे फाउंडेशनच्या वतीनं शिवतीर्थापासून गांधी पुतळा येथे तयार करण्यात आलेल्या अयोध्येतील राम मंदिराच्या प्रतिकृतीपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेत माजी खासदार राजू शेट्टी, सागर चाळके, उद्योजक सतीश डाळ्या यांनी सहभाग नोंदवला. यावेळी राजू आलासे, पुंडलिक जाधव, संजय तेलनाडे, स्मिता तेलनाडे, सारिका तेलनाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. शेतकऱ्यांचे प्रमुख वाहन असलेली बैलजोडी या शोभायात्रेत अग्रभागी होती. मुख्य मार्गासह जागोजागी लागलेले भव्य डिजिटल फलक, भगवे ध्वज, महाप्रसाद आणि श्रीरामाच्या जयघोषात निघालेले मिरवणूक यामुळे शहर राममय झालं आहे. मुख्य मार्गासह जागोजागी लावलेले डिजिटल फलक, भगवे ध्वज पाहून नागरिक थक्क होत आहेत. अनेकांनी मंदिराची प्रतिकृती साकारली असून ते पाहण्यासाठी नागरिक गर्दी करीत आहेत. अयोध्येतील आजच्या सोहळ्याच्या निमित्ताने तर अनेक मंदिरं आणि संस्था संघटनांच्या वतीनं महाआरती, मिरवणूक, महाप्रसाद, लाईव्ह प्रक्षेपणाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठिकठिकाणी महाप्रसाद वाटप करून दीपोत्सव, मिरवणूक, आतिषबाजीही करण्यात आली. सायंकाळी भाजपाच्या वतीनं शिवतीर्थावर दीपोत्सव सोहळा साजरा करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.